समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे व प्रभाग क्रमांक 2चे नगरसेवक पदाचे उमेदवार बहिना कुंडलिक वारे व ॲडव्होकेट महेश कुमार बबनराव पाटील यांच्या प्रचार फेरीला प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे म्हणाले की लोकांच्या भरपूर समस्या आहेत. पलूसचे परिवर्तन करण्याचे स्वप्न बापूंनी बघितले होते. बापूंचे कोरोनामध्ये आकस्मिक निधन झाल्यानंतर गावाचा विकास झाला नाही. अनेक जण निवडून आले, परंतु त्यांनी गावचा विकास केला नाही. गेल्या 10 वर्षापासून या गावचा विकास नाही. आता विकासाची गरज आहे. त्यामुळे पलूस नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार यांना विकास करण्याची संधी निर्माण करून द्यावे असे आवाहन प्रभाग क्रमांक 2 मधील मतदारांना केले. यावेळी भैरव माळी, नितीन पाटील, सचिन पवार, राहुल पवार, सागर सदामते, शुभम वायदंडे, सर्जेराव पाटील, कुंडलिक वारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नगराध्यक्षपदासाठी ज्योत्स्ना विठ्ठलराव बापूसाहेब येसुगडे उभा आहे आणि आज 2 नंबर वॉर्डचा प्रचार करताना माझ्याबरोबर ॲडव्होकेट साहेब आहेत, इथं वारे आहेत आणि आम्ही तिघंजण प्रचार करताना हे लक्षात आलं की ह्या भागात लाईटीची गैरसोय, पाण्याची गैरसोय, गटाऱ्यांची गैरसोय, रस्त्यांची गैरसोय, ते फार विचित्र अवस्थेत आहेत. वरनं पावसाच्या टायमात पाणी येतं ते डायरेक्ट त्यांच्या घरात जात आहे. त्या महिला त्रस्त झालेल्या आहेत. त्यांच्या ह्या अडचणी बघून आम्ही फार गहिवरून आलो होतो हे सगळं बघून की काय हे, काय ह्या गावाची प्रगती. मी गेले कित्येक दिवस झालं गावात प्रचारात बघते की लोकांच्या भयानक समस्या आहेत, पण ते काहीच गावात नवीन असं काही घडलंच नाही. बापूंनी एवढं गावासाठी स्वप्न बघितलं होतं परिवर्तन करायचं. आता बापू अचानक अकस्मात गेल्यामुळं कोरोनाच्या काळात त्याच्यानंतर गावाचा काही विकासच थांबलेगत झाला. एवढे सगळे निवडून आले पण त्यांनी गावाचा विकासच केला नाही. गेले 10 वर्ष झालं या गावाचा विकास नाही.
आता विकासाची गरज आहे, त्याकरता तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही तुमची कामं करावी, त्याकरता तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊन पुढे जाण्यास वाट मोकळी करावी.
आम्ही सकाळपासून प्रभाग क्रमांक 2 मधून प्रचाराच्या संदर्भात फिरत आहे, तरी लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
सुरेश वारे, माझ्या पत्नी बहिणा कुंडलिक वारे ह्या प्रभाग क्रमांक 2 अ ज्या अधिकृत उमेदवार आहेत. तसेच आमच्या ज्योत्स्ना काकी सुगडे ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. तसेच आमचे ॲडव्होकेट महेशदादा पाटील हे सुद्धा प्रभाग क्रमांक 2 ब मधून उमेदवार आहेत. तसेच आम्हाला ह्या भागातल्या लोकांचा खूप प्रतिसाद आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.